कुवारी पुष्पा अशोक जाधव हे माझं पूर्ण नाव आहे. मी 2012लाही कपाट या निशाणीवरच आंबेळोर सर्कलमधून अपक्षच निवडून आलेले आणि शिलेगाव गट माझा 41 इथेही मी अपक्षच उभी आहे. या सगळ्याला फक्त मी एकटीच मुलगी टक्कर देऊ राहिले. एवढे सगळे बलाढ्य पक्ष उभे आणि एकटी मी उभे. का उभी इथं? का मला माहिती आहे आजही माझी जनता माझ्या पाठीशी. मी 2012ला जे काम केलेलं आहे ते हरेक गावामध्ये पोचलेलं आहे. हे जे उमेदवार यांनी दिलेले आहे हे सर्वसामान्य जनतेला चालत नाही, तरी यांनी दिलेले हे पैशाच्या बळावर दिलेले, यांच्या कामाच्या बळावर नाही दिलेले. जिल्हा परिषद स्थानिक स्वराज्य कोणाची असती? जनतेची असती. जनतेचा नेता असावा, जनतेने निवडावा, तो जनतेचं सुखदुःख जाणणारा असावा, ते सुखदुःख त्यांचं निवारण करणारा असावा. यांनी एकही व्यक्ती असा दिलेला नाही आहे का तो यांचं सुखदुःख निवारण करेल. यांनी दुःखच दिलेले, कमळावाल्यांनी दुःखच दिलेले, जे घड्याळीचे त्यांनीही दुःखच दिलेले आणि ज्या महिला त्यांनी उभा केलेले हे काय आहे? सर्वसाधारण गट आहे हा माझा जिल्हा परिषद. त्यांच्या महिलांना एकालाही बोलता येत नाही. मी स्वतः जिल्हा परिषदमध्ये काम केलेलं आहे आणि त्यांना असं डिवाईटला उभा करून त्यांना जिल्हा परिषदचं काम विचारा म्हणा, एकही काम सांगता येणार नाही. मी जिल्ह्यातच नाही, मी महाराष्ट्रभर काम केलेलं आहे. तेव्हा मी अपक्ष होते, मला कोणाचाही स्थान नव्हतं, कोणाचाही सहारा नसतानाही मी काम केलेलं आहे. माझं शिक्षण फक्त 12वी आहे, पण माझा राजकारणातला हा जो अनुभव आहे बाल्यपणापासून आहे. माझे वडील राजकारणात असून समाजसेवा करणं हाच त्यांचा एक उद्देश आहे आणि तेच ते करतात. त्यांची समाजसेवा पाहूनच मी माझं जीवन इथं वाहिलेले आहे. पूर्ण जीवन मी यांना देणार आहे. येणारे 5 वर्ष ही मी निरपेक्ष फक्त माझ्या जनतेची समस्या आणि त्यांचे कसं समस्येचं निवारण करता येतं तेवढ्यावरच मी भर देणार आहे.
आता सध्या तुम्ही फिरत आहात, शिल्लेगाव गणामध्ये फिरत आहात, तर काय तुम्हाला समस्या दिसत आहे?
सिद्धनाथ वाडगाव गण हा
सिद्धनाथ वाडगाव गण आणि शिल्लेगाव गटात तुम्ही फिरत आहात, तर काय तुम्हाला समस्या दिसत आहे?
गटात समस्या इकडे अशी आहे, इथं सर्वसामान्य जनतेचे कामच नाही केलेले. जे घरकुल आहे, ज्या विहिरी आहे, जे गोगोटे आहे यांनी दिलेले, याला विहिरीला यांनी 50,000 रुपये लावलेले, गोगोट्याला 7,000 रुपये लावलेले आहे. आणि जेही स्त्रियांचे महिलांचे श्रावणबाळ असो, त्यांचे पगाराचे फायली असो, याला त्यांनी 5-5 3-3 हजार म्हणजे जशी घरची परिस्थिती असेल तशानुसार यांनी पैशाची क्रायटेरिया लावलेला आहे, यांनी तसा भाव ठरवलेला आहे. आणि गावातले 1-2 व्यक्ती गावामध्ये हे पहा, डालभर जरी कांदे असले तर त्याच्यामध्ये एक नासका कांदा असतो, तो नासका कांदा त्यांनी जवळ घेतलेला आहे आणि त्याच्यानुसार हे गावाला यांनी त्रास दिलेला आहे. माझे बेनिफिट काय आहे माहिती आहे का तुम्हाला? यांनी जे कर्म केलेले आहे पहिले तेच माझं बेनिफिट आहे. यांनी एक गाव असं सोडलेलं नाही का त्या गावामध्ये यांनी सर्वसामान्य जनतेला त्रास दिलेला नाही. मी 5 वर्ष जेव्हा निवडून आले तर 5 वर्ष मी जिल्ह्यात किंवा राज्यात काम केलेलं आहे. एकही व्यक्ती असा निवड आणायचा तुम्ही की त्याच्याकडनं मी एक पैसा मी काय सांगते, फक्त एक पैसा जर घेतला असा असा एखादा व्यक्ती माझ्यासमोर उभा करायचा यांनी आणि यांनी मला असं दाखवायचा जनतेला का एक पैसा न घेता एखादा व्यक्ती यांनी उभा करायचा आहे का हे बिना पैसे घेतल्याचा मी यांचं काम केले. ही तफावत आहे त्यांच्यात आणि माझ्यात. मी ताकद का म्हणते माझी, त्याच्यामुळे मी यांच्याशी संघर्ष करू शकते. का का माझे जे काम आहे आणि त्यांचे जे कर्म आहे, त्यांचे कर्म मला आज उपयोगी येऊ राहिले. जनतेचं जे रोष आहे ते 7 तारखेला येणार, 7 तारखेला ते बरोबर कपाटाच्या निशाणीवरच बटन दाबून 9 तारखेला जेव्हा हे कपाट उघडणार आहे ते यांच्या सगळ्याची अशी धडधड बंद होणार आहे, धडधड यांच्या काळजाचे ठोके बंद होणार आहे. इतक्या बहुमताने मला जनता निवडून देणार. खूप सुंदर प्रतिसाद आहे माझा, म्हणजे माझे प्रेम करू लागली जनता.
नाही, आता तुम्ही फिरत आहात, जनतेच्या हे ज्या समस्या तुम्ही बघत आहात, त्या निवडून आल्यानंतर सगळ्यात पहिले प्राधान्यक्रम काय असेल तुमचा?
हां, प्राधान्यक्रम माझा घरकुला राहणार आहे.
बर.
खूप वंचित आणि मागासलेला भाग आहे हा. इथं विधानसभा आणि लोकसभेशिवाय व्यतिरिक्त इथं लोक येतच नाही, म्हणून ग्रामपंचायतचं आणि पंचायत समिती जिल्हा परिषदचं कोणाचे काम करण्याची इच्छाच राहिलेली नाही. म्हणून मी सर्वप्रथम घरकुल, महिलांच्या समस्या आणि त्याच्यानंतर जे आपले रोजगार हमीतून विहिरी झालेले आहे, काहीचे अजून मस्टर बाकी आहे, मी त्याच्याकडे लक्ष ह्या तीन गोष्टीकडे मी सर्वप्रथम प्राधान्याने लक्ष देणार आहे. चौथी गोष्ट म्हणजे रस्ते. इथं आली भारी जमीन, इथं रस्ते करणार रोजगार हमीतून कोणीही तयार होत नाही. का होत नाही? का हा पैसा जनतेच्या याच्यावर येतो. यांना जेही लोक आहेत तिथं त्यांचा जनतेवर विश्वास नाही, पण माझा आहे. ज्या त्या विश्वासानेच मी इथं उभी राहिले, त्यांनी ते मला निवडून देणार आहे, त्या विश्वासानेच मी काम करणार. हे चार प्रथम हे चार माझे मुद्दे राहणार आहे आणि मी त्याच्यावरच काम करणार आहे.
बरं, आता जनतेला तुम्ही का आवाहन करणार मतदानासाठी? आता तुम्ही एवढं चांगलं फिरत आहात, तुमचा रिस्पॉन्स आहे, तर मतदानासाठी काय आवाहन कराल?
मतदानासाठी माझं काहीच आव्हान नाही. माझे मतदानासाठी एवढंच आव्हान आहे, जो मनुष्य दिसतोय तुम्हाला त्याला मतदान करा. मनुष्य ज्याच्यात मनुष्य जीवन आहे, मनुष्य जिवंत आहे का आपण मनुष्य जन्माला आलेलो आहे, अशा व्यक्तीला तुम्ही मतदान करा. तारखेला कपाट या निशाणीवर निशाणी पुढचं बटन दाबून प्रचंड बहुमताने मला विजयी करावं ही माझी जनतेकडे विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.